सर्वांना नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर अर्थात भारतीय संविधान दिन. आपल्या सर्वांचा अर्थात भारतीय नागरिकांचा मानबिंदू असणारा भारतीय संविधानाला समर्पित आणि त्याच्या समोर नतमस्तक होण्यासाठी आज जिल्हा परिषद रत्नागिरी आणि पंचायत समिती शिक्षण विभाग मंडणगड यांच्या विद्यमाने संविधान दिनाचा अमृत महोत्सव या ठिकाणी संपन्न होतो आहे. सकाळच्या सत्रात या ठिकाणी संविधान सन्मान रॅली देखील काढण्यात आलेली आहे आणि जो आजच्या दिवसाचा मुख्य आकर्षण बिंदू आहे तो खऱ्या अर्थाने या तालुक्यातील समस्त शाळांना, खाजगी असतील आणि सरकारी असतील अशा शाळांना संविधानाची प्रत आपल्याला आज भेट द्यायची आहे. न्यायालयाचे न्यायाधीश सन्माननीय शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं तालुका प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचा प्रारंभ होण्यापूर्वी पंचायत समितीच्या भव्य प्रांगणामध्ये हो साहेबांना थोडंसं हे करतो.
जाधव सर, खुर्चीवरती चला.
मान्यवरांना फोन करतो, शिंदे साहेबांना आणि सगळ्याच मान्यवरांना विनंती करतो की आपण राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये यावं. बरोबर आहे सर? हो
पत्रकार यांना विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण विभागानं पारित केलेल्या आदेशाप्रमाणे आपण हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करतो आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या मंडणगडच्या न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय न्यायमूर्ती सन्माननीय शिंदे साहेब, तसेच या ठिकाणी पोलीस विभागाचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले आदरणीय पी I Dhupkar Saheb, Mandangad taluka advocate असोसिएशनचे सर्वेसर्वा की ज्यांच्या खऱ्या प्रयत्नानं मंडणगडमध्ये न्यायालय आपण या ठिकाणी जे पाहतो आहोत ते आदरणीय ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे सर, आपल्या तालुक्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे ते गटशिक्षणाधिकारी सन्माननीय शिंदे साहेब, या ठिकाणी या मंचकावर उपस्थित असलेले आपले केंद्रीय प्रमुखांचे प्रतिनिधी आदरणीय रेवाळे सर, आदरणीय जंगम सर, तसेच माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी या मंचकावर उपस्थित असले सर, तसेच या ठिकाणी सहाय्यक अधीक्षक सन्माननीय मोहिते साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय यादव साहेब, पाटील साहेब, सर्व सर्वच मान्यवरांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण आपल्या आदर्शांचं या ठिकाणी पूजन. राजा म्हणून ज्यांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं आणि रयतेचं राज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी प्रतिमा पुष्पहार अर्पण केला जातो आहे. यानंतर मी ॲडव्होकेट लोखंडे साहेबांना विनंती करणार आहे की खऱ्या अर्थानं या देशातली स्त्री जर शिकली तर ती उद्धार करू शकते आणि या देशाला एक वेगळा आकार देऊ शकते आणि ज्यांच्या अथक प्रयत्नामुळे आज अनेक स्त्रिया आपल्याला एक वेगळ्या उंचीवर पाहायला मिळतात ते भारतातल्या सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करतो. यानंतर मी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय शिंदे साहेबांना विनंती करणार आहे की भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका आणि स्त्री शिकली पाहिजे म्हणून स्वतःचं आयुष्य तमाम स्त्रियांसाठी शहीद करणाऱ्या आदरणीय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा. भारतीय समाजामध्ये खऱ्या अर्थानं समानता रुजली पाहिजे आणि त्या समानतेसाठी दबलेल्या गुंतलेल्या समाजाला आपण जर संधी उपलब्ध करून दिली तर या देशामध्ये एक वेगळी क्रांती उभी राहू शकते असा मूलमंत्र ज्यांनी आपल्या आरक्षणाच्या निर्णयामधून दिला ते भारतातले आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला मी आदरणीय या ठिकाणी पी आय साहेब धुपकर साहेबांना विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावा. या सर्वच महामानवांचे विचार भारतीय समाज रचनेमध्ये आपण एक सूत्रबद्ध पद्धतीनं जर मांडणी केली तर या देशाचा नव्हे तर या जगामध्ये एक वेगळा नावलौकिक भारत देश मिळवू शकतो, अशा प्रकारची एक समतेवर आधारित असलेली विचारधारा संपूर्ण भारताला नव्हे तर जगाला देऊन एक वेगळंच वैश्विक अशा पद्धतीचं बंधुत्व, समता, न्याय ज्यांनी निर्माण केलं ते भारतीय संविधानाचे शिल्पकार. खऱ्या अर्थानं आज आपण जो सव्वीस नोव्हेंबर हा दिवस साजरा करतोय, जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतकी मेहनत घेऊन जे भारतीय संविधान तयार केलं गेलं ते भारतीय संविधान आजच्याच दिवशी संविधान सभेचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द कर याच केलं गेलं. तो आजचा दिवस आणि तो ज्यांनी सुपूर्द केला ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. मी आदरणीय या ठिकाणी रेवाळे सरांना विनंती करणार आहे, केंद्र प्रमुख, की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि गुजरात पासून पश्चिम बंगाल पर्यंत वेगवेगळ्या त्याला पूर्ण होत आहे. आपणा सर्वांचं मनापासून एकदा या ठिकाणी मी स्वागत करतो आणि यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं आपण यथोचित स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करणार आहोत. प्रथमतः आपल्या मंडणगडच्या न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय शिंदे साहेब यांचं आपण या ठिकाणी स्वागत आणि या ठिकाणी आजच्या दिनी खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचा सखोल अभ्यास करूनच ते या ठिकाणी न्यायमूर्ती झालेले आहेत आणि त्या संविधानाला अधीन राहूनच आपले दिनचर्या ते या ठिकाणी करतात. संविधानाची प्रती साहेब आपण त्यांना या ठिकाणी द्यायची आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण सर्वांनी या ठिकाणी देऊया. भारतीय संविधानानं ठरवून दिलेल्या कायद्याचं अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ज्या लोकांवर खऱ्या अर्थाने ज्या अधिकारी वर्गांवर आहे तो अधिकारी वर्ग या कार्यक्रमासाठी खास उपस्थित आहे. हे खरं या कार्यक्रमाचं मोठं यश आहे, लक्षात घेऊया आपण सर्वांनी. सन्माननीय धुपकर साहेब यांचा सत्कार आपण या ठिकाणी करायचे आहे. खऱ्या अर्थानं संपन्न झाला ते ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शिंदे साहेबांना विनंती करणार आहे की आपण यथोचित त्यांचा सत्कार आणि स्वागत या ठिकाणी करावं. मंडणगड तालुक्यातलं कायद्याच्या अभ्यासातलं एक अग्रगण्य असलेलं व्यक्तिमत्व म्हणून ॲडव्होकेट मिलिंद लोखंडे सरांकडे या ठिकाणी पाहिलं जातं. यानंतर यानंतर पुढील यानंतर मी होलगे सरांना विनंती करणार आहे या ठिकाणी स्वागत करायचं आहे. केंद्र प्रमुख खोपकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. शिक्षक पतपेढीचे संचालक मनीष शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आपण स्वागत करावं.
आमचे पत्रकार बंधू या ठिकाणी महेश महाजन, प्राध्यापक राजेश समेळ सर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचंही आपण स्वागत करावं. आणि आपण स्वागत करतोय.
आज भारतीय संविधान दिन. प्रथमतः सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण भारतीय राज्यघटना अंगीकृत केली आणि आजचा हा दिवस संविधान दिन म्हणून संपूर्ण भारतामध्ये आपण साजरा करत आहोत. यानिमित्त हा कार्यक्रम आपण पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास उपस्थित आदरणीय आपल्या मंडणगड न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर पी आय साहेब, त्याचबरोबर लोखंडे साहेब, उपस्थित सर्व मान्यवर, सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी बालमित्र हो. साहेबांना वेळ अतिशय कमी आहे, अकरा वाजता डायस असतो. आपण हा आपला सगळा वेळ आहे तो साहेबांना देणार आहोत, त्याच्यामुळे साहेबांचं मार्गदर्शन आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. फक्त एकच मिनिटामध्ये मी आपल्याला प्रस्ताविक याच्यामध्ये आटपेल. भारतीय संविधान आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये या अमृत महोत्सवामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम साजरा होत असताना मंडणगडमध्ये सर्व शाळांमध्ये संविधान पोचावं, सर्व शिक्षक विद्यार्थी यांनी संविधान काय आहे हे पाहावं आणि संविधानामध्ये भारतीय राज्यघटनेने जे काही आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, आपले हक्क दिलेले आहेत, कर्तव्य दिलेले आहेत, ते सगळ्यांना पाहता येईल, बघता यावं म्हणून शिक्षण विभागाच्या वतीनं आपण सगळ्या शाळांना कार्यालयाच्या वतीने मोफत आपण भारतीय राज्यघटना जे आहे ते गव्हर्नमेंट प्रेसमधून आपण शासनाकडून मागणी करून घेतलेले आहे, ते आपण सगळ्यांना देत आहोत. त्यासाठीचा हा छोटासा आपण हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहात. आपण या कार्यक्रमाला सकाळी अतिशय उत्साहामध्ये मला वाटतं अडीच तीन हजार तरी विद्यार्थी असतील, एवढी मोठी प्रचंड रॅली जी आहे, मी माझ्या तेहतीस वर्षाच्या सेवेत मी एवढी रॅली कधी पाहिली नव्हती, एवढा प्रतिसाद कधी पाहिलेला नव्हता, तो पाहायला मिळाला तर एकमेव तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या अगदी सहकार्यामुळे झाला. त्या सगळ्या बाल विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.
या ठिकाणी ती वितरित करतोय.
शाळा शेनाळे ही शाळा आपल्या समोर या ठिकाणी संविधान साजरं करते आहे. सांगायला आवडेल की हे संविधान गीत आहे ते त्याच शाळेमध्ये कार्यरत असलेले एक उपक्रमशील शिक्षक म्हणून, एक संगीत शिक्षक म्हणून जे काम पाहतात ते आदरणीय सतीश खैरे सर यांनी लिहिलेलं हे गीत आहे, जे संविधानावर आधारित आहे. ते गीत या ठिकाणी सादर होत आहे.
उपस्थित मान्यवर, नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली आपलं संविधान आपल्या तालुक्याचे भूषण आणि भारतीय घटनेचे शिल्पकार माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संसदेत सादर केले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ही त्यांनी लिहिलेली घटना जे भारतीयांचे भारतीयांसाठी त्यांचं स्वातंत्र्य, त्यांची सुरक्षा न्यायिक संविधान हे लागू केलं आणि मी त्यांना प्रथम मी वंदन करतो, सलाम करतो, कारण मला सार्थ अभिमान आहे की आपल्या तालुक्याचे जे आपल्या भारता राष्ट्राचं जे संविधान लिहिलं ते माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या तालुक्यातील त्यांचं जन्मस्थान जन्मगाव आहे आणि आपल्याला सर्वांना सार्थ अभिमान आहे. आणि त्यांनी पूर्ण राष्ट्राचं जे पूर्ण भारताचं जे संविधान आहे, जे संविधान आपल्याला जगायला शिकवतं, जे आपल्याला स्वातंत्र्य कसं स्वातंत्र्य दिलं आणि ते टिकवायचं कसं, सर्व तळागाळातील लोकांना जे स्वाभिमानाने जगायला शिकवलं आणि त्या स्वातंत्र्य त्या संविधानाचा आज आपण सर्वसामान्य माणसांना त्याला अभिमान असावायला पाहिजे.
तेव्हा त्यांनी सांगितलेलं जे महत्त्वाचं वाक्य आहे ते फार आहे, महत्त्वाचं आहे असं मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं जे रयतेचं राज्य आहे, हे रयतेचं राज्य ज्या हक्क आणि अधिकाराच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आणि या सर्वसामान्य माणसाला हक्क आणि अधिकार देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, ते स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे भारतीय संविधानाची निर्मिती करताना मला कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. हे जे वाक्य आहे, हे वाक्य फार महत्त्वाचं आहे, कारण ज्या ज्या महापुरुषांकडून त्यांनी हा वारसा घेऊन ही निर्मिती केली ती फार महत्त्वाची आहे. भारतीय संविधान जे तीनशे पंच्याण्णव कलमांचं लिहिलं गेलं, आपल्याला बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आपलं गुरु ज्योतिराव फुले आणि पुण्याच्या भिडेवाडीमध्ये त्यांनी जी पहिली मुलींची शाळा सुरू केली, या मुलींच्या पहिल्या शाळेचे जो जे घर आहे त्या घराचा जो नंबर आहे, घर नंबर, तो तीनशे पंच्याण्णव आहे. आणि त्या तीनशे घराच्या आपल्या गुरुला हे भारतीय संविधान हे तीनशे पंच्याण्णव कलमांचे संविधान लिहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समर्पित केलं. भारतीय संविधानामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची उंची जी यामध्ये निर्माण केली, आपल्याला माहिती आहे की वैश्विक मानवाधिकार याच्या अंतर्गत नासा या संस्थेनं चौदा एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये इथे पृथ्वीवर नव्हे तर तारांगणामध्ये फोर एट फाईव्ह वन अठ्ठेचाळीस एकावन्न अठ्ठेचाळीस एकावन्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं एका ग्रहाला नाव दिलं नासा या संस्थेनं. म्हणजे ही जी उंची आहे ही उंची भारतीयांच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. भारतामध्ये त्याचा किती विचार केला जातो हा जरी संशोधनाचा विषय असला, त्या ठिकाणी मंडणगड मुख्याध्यापक मुलगे सर या ठिकाणी संविधानाची प्रत स्वीकारतायत. नूतन विद्या मंदिर मंडणगड, बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल आंबडवे. यानंतर आश्रमशाळा कादवड या ठिकाणी स्वीकारताय.
आदर्श शाळा, आदर्श शाळा बाबांकर.
सन्माननीय तन्वीर प्रकार त्यांच्या कामासाठी या तीन फेऱ्या त्यांनी पुण्यामध्ये या ठिकाणी मारून ह्या सर्व प्रती उपलब्ध केलेल्या आहेत. त्यांचं मनापासून या ठिकाणी आपण.